नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज 21 ऑगस्ट रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि बऱ्याचशा लोकांना एक चिंता होती. 2 दिवस इकडे पाणी सगळं विरार वेस्टला जुना जकात नाका पासून ते जुना जकात नाका ते खारोडी आणि इकडे सायन्स गार्डन पासून पाणी जमलं होतं. त्यामुळे जय महाराष्ट्र. अरे बरं आलं. हो, live चालू आहे. त्यामुळे पूर परिस्थिती 2-3 दिवस होती. वेगवेगळ्या भागामध्ये पाणी भरल्यामुळे बाईक, अगदी ज्या ऑनलाईन सेवा देणाऱ्या कंपन्या आहेत, त्यांची सेवा सुद्धा ठप्प होती. तर आता आपण जुन्या जकात नाक्यावरनं आपल्याला तर हे पाणी बऱ्यापैकी इथलं पाणी उतरलेलं आहे. ही आज 21 ऑगस्ट रात्री 10 वाजताची दृश्य आहेत. आपले पराग मेडिकलचा परिसर आहे बघा, या साईडचं पाणी पूर्ण उतरलेलं आहे. आता याच्यासाठी तज्ज्ञांची टीम बसवावी लागेल की पाण्याचा निचरा का होत नाही. पाणी 3-3 4 आज दिवसभर तसा कालही पाऊस कमी होता, आजही पाऊस तसा नाहीच आहे. आणि आज काल पण बऱ्यापैकी वाहतूक चालू होती, आज चालू होती आणि आज दिवसभर पाऊस एकदम कमी झालेला आहे, झालेलाच नाही आहे. आता पुढचे इकडे जे आहे, इकडे पुढे काहीसं पाणी अजून थोडंसं आहे. हा त्याच्यापेक्षा तिथल्यापेक्षा सखल भाग असल्यामुळे तरी इथून गाड्या जाता आहेत. बघा, इथून जर हे पाणी आता तिसरा दिवस आहे. हा आपला इकडे गोपाणी सेंटरच्या पुढे सेंट्रल पार्कच्या समोरचा एरिया आहे. इकडे जर तुम्ही बघा, ते इकडे पाणी काहीच आहे पण ओसरलेलं आहे, कमी झालंय. सगळ्या बाईक, रिक्षा, बाकीच्या सगळ्या गाड्या जाता येत आहेत. आता पाऊस आज दिवसभर झालेला नाहीये, त्यामुळे आज रात्री पाऊस पडणार नाही, पडेल ना, पडणार नाही. तर हा पराग मेडिकलचा पारिक कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे, पराग मेडिकल आहे, यांचा हा सगळा परिसर आहे. आगाशी, अर्नाळा, बरेचसे लोक चालत जातात, पण रिक्षाची वाहतूक आता पूर्वपदावर आलेली आहे. चला आपण पण या गाड्या ह्याच्यातनं जाऊन बघूया की माझी स्वतःची बाईक चालवत चालवत हा व्हिडिओ मी live करतो आहे, लोकांना कळावं म्हणून. तर इकडे काही प्रमाणात पाणी दोन्ही बाजूला आहे, पण वाहतूक सुरू आहे. वाहतूक आणि इकडे आहे पण वाहतूक सुरू आहे. पाणी इकडे आहे पण वाहतूक सुरू आहे. हा व्हिडिओ live करण्यामागचा उद्देश एवढाच आहे, बऱ्याचशा लोकांना आपली गाडी घेऊन यायचं की नाही, उद्या काय करायचं, रिक्षाने जायचं की चालत जायचं, असे प्रश्न असतात आणि बरेच लोक त्यामुळे आपला निर्णय घेऊ शकत नाहीत. त्यांच्यासाठी म्हणून हा व्हिडिओ live लोकांचा आपण करतोय की लोकांना कळावं. रिक्षेची सेवा चालू आहे आणि हे गोकुळ टाउनशिप परत आपण आलोय आता. 21 ऑगस्ट आज रात्री 10 वाजताची दृश्य आहेत. तिसऱ्या चौथ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी इकडे पाणी कायम आहे. आणि हे बघा, इकडे त्या दुकानाच्या समोर अजूनही पाणी आहे, तर इकडे थोडी गाडी बंद पडेल असं वाटतंय. शिवस्थान कॉम्प्लेक्स पर्यंत आलोय आणि सगळ्या रिक्षा वगैरे चालू आहेत. आपण म्हणताय हे गोकुळ टाउनशिप पर्यंत आलो. युवा स्वर्गगंगा तिकडे आहे. सगळी वाहतूक बघा, सगळ्या बाईक चालू आहेत, रिक्षा चालू आहेत, कार जात आहेत. तसं कालपासूनच सुरुवात झालेली. कोणीतरी विचारलं कुठे पाणी भरलं, कुठे पाणी नाही भरलेलं. खारोडीपासून इकडे खारोडी ते जुना जकात नाका जी पाणी भरलंय ते अजूनही तिसऱ्या दिवशी त्याचा निचरा झालेला नाही. मंगेश घुमरे यांनी म्हटलं की आपण वेळोवेळी माहिती देता, त्यामुळे नागरिकांना मदत होते. हे बघा, इकडे गाडी माझी माझी गाडी आहे ती बाईक जाऊ शकते, सगळ्यांच्या बाईक इकडून जाऊ शकतात. आज दिवसभर पाऊस पडलेला नाही. आज रात्री जर पावसाने अशीच उघडीप दिली, आज रात्री पण पाऊस पडला नाही तर उद्या सकाळपर्यंत पाण्याचा निचरा व्हायला पाहिजे. नाल्यांमधलं, खाडीमधलं, नाल्यांमधलं पाणी पुढे सरकत नाहीये, गटारांमधून पाणी पुढे जात नाहीये. महानगरपालिकेच्या प्रशासनाचं अपयश आहे. हे महानगरपालिकेच्या प्रशासनाचं अपयश आहे की 3-3 दिवस पाणी जात नाही आणि एवढ्या वर्षाचा नियोजन शून्य कारभार याला जबाबदार आहे. आतापर्यंत कुठल्याही शहराचं नियोजन करायचं असेल तर ते 20-25 वर्षापूर्वी लोकसंख्या वाढण्याच्या आधी, लोक येण्याच्या आधी त्याचं नियोजन केलं जातं. नियोजन आतापर्यंत न झाल्यामुळे ही परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता बोलायचं नाही जास्त, पण लोकांना त्रास सहन करावा लागतोय. पुढच्या वर्षी अशी परिस्थिती उद्भवू नये यासाठी महानगरपालिकेने प्रयत्न करावेत. या परिस्थितीमध्ये हिमांशू सांगळ्याने म्हटलं नालेसफाई न झाल्याचे परिणाम दिसतात. तर ज्यांनी नालेसफाईत पण पैसे खाल्ले, ज्यांनी सगळ्या याच्यात पैसे खाल्ले ते ईडीमध्ये आतमध्ये गेले आयुक्त. त्यांनी प्रत्येक ठिकाणी इथे कारभार चांगला नाही केला, ठीक आता ईडीमध्ये गेले. बघा, हा पुढे आता आपण आलोय, याच्यामध्ये इथे तर पाणीच नाही आहे. हे live करण्यामागचा एवढाच उद्देश आहे की लोकांना कळावं, बऱ्याच वेस्टमधल्या सखल भागातलं बऱ्याच ठिकाणचं पाणी गेलेलं आहे. काही ठिकाणी 10%, 5%, 10% पाणी आहे. फक्त युनिटेकला आता बऱ्यापैकी पाणी आहे, बाकी बऱ्याच ठिकाणचं पाणी ओसरलेलं आहे. आणि त्यामुळे जे 3 दिवस लोकांचं जनजीवन विस्कळीत झालं होतं, काही प्रमाणात लोकांचं जनजीवन बाधित झालं होतं. उद्या मी याच्यावर परत live करणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की ज्या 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 लोकांचं नुकसान झालंय त्यांना पंचनामे करून भरपाई दिली जाईल सरकारकडनं. तर आता त्याच्यासाठी आपण आजच मी तहसीलदारांना फोन केला होता की याच्यामध्ये लोकांचं ज्यांचं नुकसान झालं त्यांना भरपाई मिळाली पाहिजे. हे पुढे इकडे.